आज आपण अनंत चतुर्थी निमित्त स्पर्धा ठेवूया आपल्या. पहिले आपण तुमची ओळख करून घेऊया ना. तुझं नाव काय?
रुद्र रुद्र मंगेश करपे.
पूर्ण नाव सांग. रुद्र मंगेश करपे. अरे वा, छान नाव. कितवीला आहेस तू?
सिनियर.
सिनियर. हां, तुझं नाव?
अद्वय अभिजित करपे.
अद्वय अभिजित करपे. कितवीला आहेस तू?
तिसरीला.
तिसरीला. अरे वा, छान. आता तू तुझं नाव?
विनायक मंगेश करपे.
विनायक मंगेश करपे. वा, कितवीला आहेस तू? पाचवीला. छान छान. गणपतीत मजा केलात ना? काय काय केलात तुम्ही?
सांगा काय ते भजन केला, आरती केली, हे सांगा ना.
भजन केला, आरती वगैरे केलात ना?
हां,
मजा आली?
हा.
गणपतीत कसं वाटलं?
चांगला.
मस्त वाटलं. भजनाला कोण कोण जायचे? हातवर करा.
सगळ्यांचं. हां,
हां, अरे वा, भजन आवडला. हां, हात खाली करा. आता आता आपण काहीतरी स्पर्धा घेऊया, करमणूक. हा, गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी.
लवकर या.
तिथे हात लावायचा त्या याला आणि परत यायचा. मी तीन म्हटल्यानंतर. हा,
चालायचं.
चालत जायचं. एक, दोन, तीन, स्टार्ट. पहिला नंबर कोणाचा बघू? अरे वा, हा, एक, दोन, तीन. छान. विनायक, गणपती बाप्पाबद्दल काय माहिती सांग. तुमच्या घरी गणपती बाप्पा आले ना? हा, मग सांग.
आमच्या घरी सत्तावीस तारखेला गणपती आले.
हा,
काय काय केलं?
गज
गण गणेश आम्ही आरती केली, भजन केलं,
हा हा, मजा केली.
मजा केली,
हा, कसं वाटलं गणपती बाप्पा आल्यानंतर तुम्हाला?
मोदक दिले.
मोदक पण दिले. अरे वा, मजा केली ना? अरे वा, छान.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, गणेश चतुर्थी दहा दिवस कधी संपले समजलंच नाही. संगम सर्व मंगलमय वातावरणात सर्व भक्तगण न्हावून गेले होते. आणि आता मुंबईकर चाकरमानी सगळे आता परतीच्या प्रवासाला लागले आहेत. तर काही जणांनी पाच दिवसांनी गणपती विसर्जन केलं, तर काही दिवसांनी गर गौरी गणपतीचे सात दिवसांनी विसर्जन झालं. आणि आज दहा दिवस अनंत चतुर्दशी, तर काही गणपतींचे आज विसर्जन होणार. तर मित्रांनो, आज आमच्या वाडीमध्ये चार गणपती विसर्जन होणार आहेत. तर आता मी भाऊ करपे यांच्याजवळ चाललो आहे. त्यानंतर किती वाजता विसर्जन करतात त्या तिथे जाऊन चौकशी करू.
चला तर आता मी भाऊ करप्यांच्या घरी आलो आहे आणि आमची माई समोर बसलेली आहे. गणपतीच्या करंजावर खालात की नाही? काय माई, बरं आहे ना?
हम्म.
तब्येत पाणी बरं आहे ना?
हा, बर बरा बरा.
गणेश चतुर्थी कशी?
मस्त गेली हो.
मस्त, एकदम आनंदात मजेत भजनात रमून गेलात.
आनंदात मजेत गेली सगळी. हो हो.
हम्म हम्म गण
भजन कीर्तन सगळं झालेलं आहे आता.
हां हां एकदम सगळं मंगलमय वातावरण होतं ना?
हो हो.
हम्म हम्म काय बाबू, नाव काय तुझं?
अद्वय अभिजित करपे.
अरे वा, कितवीला आहे आता तू?
तिसरीला.
तिसरीला आहे. हां, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा भाऊ करप्यांचा आज विसर्जन आहे ना? गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
ए जावा पटापट जावा आता पुढे चला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी बाप्पा मंगलमूर्ती
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला.
संजय, त्या गणपतीच्या डोक्यावरचो कपडो काढ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती चालले गावाला.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी बाप्पा
वारकरी संप्रदाय.
पुढच्या वर्षी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
आवाज येत नाही.
छे, आवाज नाही येत.
इकडे आवाज पोचत नाही मोबाईल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
गणपती.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मति दे भगवान. राजा राम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. चा गजर या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. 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 या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. पार्वतीच्या नंदना मोरया आलो तुझ्या दर्शना.
जय गजवदना जय गजवदना आलो तुझ्या मोरया आलो तुझ्या दर्शना.
जय गजवदना जय गजवदना पार्वतीच्या नंदना मोरया आलो तुझ्या दर्शना. मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. चंद्रभागा अलीकडे ये.
पलीकडले चंद्रभागा
धावून आलो तुझ्याच भेटी तिच्या नंदना, धावून आलो तुझ्याच भेटी गौरीच्या नंदना. मोरया मोरया. बाल भक्तांनो सावकाश चला. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. कोणाचा बर्थडे? गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
लांब लावा, फाटा आहे लांब लावा.
गणपती बाप्पा
सुख करता दुःख.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
उंदीर मामा की जय.
असा सर्वांना पावन करून घे. काय चुकलं असेल तर पा- माफ कर, पायखाली घालून ठेव आणि इथून मुंबईपर्यंत सर्व लोकांना सुखी ठेव. होय जाऊ महाराजा.
गणपती बाप्पा मोरया, लवकर या.
नाही नाही वहिनीच
बघ.
जा आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुझ्या नंबरला लय मोठा.
ओ मासा आहे क्या?
तू बाहेर जा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
जाऊन दे, पाणी जाऊन दे, पाणी जाऊन दे. आकडे आणू गयो होतो रे थंय गणपती मग फोटो राहिला थंय गणपती जास्त थंय आणा. मोरया मोरया. अरे थंयच नेतात सगळे.
तर अशा प्रकारे आज लाडक्या गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. दहा दिवस सर्वत्र मंगलमय वातावरण होतं. जिकडे तिकडे भजनांचा आवाज, फुगड्या, म्हणजे एकंदरीत असं सर्व मंगलमय वातावरण दहा दिवस होतं. कधी दहा दिवस गेले समजलं सुद्धा नाही. मुंबईकर सर्व आनंदाने गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी गणेश चतुर्थीला आले होते. आता परतीच्या प्रवासाला निघाले सर परत. दहा दिवस भजनांमध्ये रमून सर्व, कोण उसळ वाटतो, उसळपा वाटतो, कोण समोसे, कोण भजी, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचं सर्वांनी आस्वाद घेतला. मजा आली, खूप मजा आली. आणि आज बाप्पा आपल्या लाडक्या बाप्पांचं आज विसर्जन करण्यात आलं. अशा प्रकारे आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.